हदगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाकडून सौभाग्यवती भाग्यश्री उमाकांत भोरे या इच्छुक असून पक्षाने संधी दिल्यास निवडणूक लढविणार असल्याचे त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी खास संवादात सांगितले. हदगावमधील विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सक्रिय असलेल्या सौभाग्यवती भाग्यश्री भोरे या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. महिला मंडळ आणि समाजकार्यातील त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. जागतिक आरोग्य दिन, रक्तदान शिबिर, महिलांच्या प्रश्नासाठी त्यांनी नेहमी पुढाकार घेतला आहे. त्यांचे पती उमाकांत भोरे हे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते असून 1990 पासून पक्षात सक्रिय आहेत. त्यांनी युवक मोर्चा तालुका अध्यक्ष, तालुका सरचिटणीस, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशा जबाबदाऱ्या यशस्वीरित्या सांभाळल्या आहेत. सौभाग्यवती भाग्यश्री भोरे यांच्या दावेदारीमुळे भाजपामध्ये नवा उत्साह निर्माण झाला असून हदगावच्या राजकीय वर्तुळात त्यांच्या चर्चेला जोर आला आहे. अनुभवी परिवाराचा वारसा आणि महिलांमधील लोकप्रियता लक्षात घेता नगराध्यक्ष पदासाठी त्यांची दावेदारी मजबूत मानली जाते. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड.
नमस्कार, TV 24 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आहे. हदगाव नगराध्यक्षपदी महिलांसाठी राखीव असल्यामुळे तर सर्वच महिलांनी पुढाकार घेतलेला आहे. अनेक पक्षामध्ये महिला सक्रिय होता दिसत आहेत. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी आज भाग्यश्री उमाकांत भोरे आपल्यासोबत आहेत. ताई, महिलांना राखीव आरक्षण सुटलंय, कोण्या पक्षाकडून उमेदवारी मागताय?
महिलांना जे राखीव सुटले ना, ते नगराध्यक्ष पदासाठी सुटलेलं आहे. तर मला ते पद भेटल्यानंतर समजा मी जर निवडून आली तर आता महिलांना जे 50% आरक्षण वगैरे आहे ना, तर गोरगरिबांच्या महिलांसाठी मी मदत करेल. त्यांचे जे अडीअडचणी ते सोडवेल. त्यांचे काही प्रश्न असतील, पर्सनल असतील किंवा ऑफिशियली असतील, तर त्या सगळ्या मी बसून तिथे थांबून सगळे प्रश्न सोडवेल त्यांचे.
प्रत्येक पुढाऱ्याकडे विकासाचा पॅटर्न असतो की मी हे विकास करणार, हे विकासाचे मुद्दे आहेत, रस्ते करणार, नाली करणार, पाणी, या दैनंदिन जीवनावश्यक वस्तूच्या ज्या समस्या असतात ते सोडवण्याचा प्रश्न उमेदवार करत असतो की मी तुमच्या ही अडचणी सोडणार. तुम्हाला काय वाटते, हदगाव शहरात कोणत्या अडचणी आहेत ते तुम्ही सोडणार?
हदगाव शहरामध्ये आता सर्वात जास्त म्हणजे जे आहे आपल्या इकडच्या साईडला जे आहेत, कोथळा रोड साईडला किंवा आपल्या तंड्या साईडला ज्यांना जे काही प्रॉब्लेम असतील घरगुती किंवा रस्त्याच्या, पाण्याच्या जे असतील, त्या सगळ्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करेल. जेव्हा मला हे पद भेटेल ना, तर त्यांच्या सगळ्या अडचणी मी बाजूला करेल.
महायुती सरकारने सध्या लाडकी बहीण योजना सुरू केली, तुम्ही त्यातल्याच लाडकी बहीण आहात. बहिणीचा तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद मिळणार आहे लाडक्या बहिणी?
लाडक्या बहिणीचा आम्ही तर त्याचा काही घेतला नाही. मी जर त्याचा उपयोग घेतला तर मला असं वाटतं की माझ्याऐवजी एखाद्या गोरगरिबाला त्याचा भेटला तर त्याला जास्त फायदा होईल.